शुभविवाह या मालिकेच्या 13 जूनच्या भागामध्ये भूमीने फक्त क्षितिजा आपली मुलगी आहे हे इतकंच सिद्ध केलेलं नाहीये, तर या सगळ्याचा मास्टर माइंड कोण आहे हे सगळं चौधरीच्या तोंडून वदवून घेतलेलं आहे. चौधरीने प्रत्यक्षरित्या जे डिलीट केलेलं CCTV footage आहे ते तर समोर आणलेलंच आहे, पण त्याचबरोबर आता इकडे चौधरीने ज्या बाईने आता मुलाला घेऊन पळाली, त्यानंतर दुसरं मृत मूल घेऊन आली, हे सगळं CCTV footage explain केल्यावरती खऱ्या अर्थात कोर्टामध्ये रागिणी पौर्णिमा यांचे धाबे दणाणलेले आहेत आणि कोर्टामध्ये या सगळ्यामध्ये आता रागिणी पौर्णिमा कशा एक्सपोज झाल्यात, भूमीचं बाळ भूमीला कसं मिळाले, सगळं सगळं पाहू. इथे नर्सला ज्या ठिकाणी मारलेलं असतं त्या ठिकाणचं CCTV footage पाहण्यासाठी आता इकडे गायकवाड, भूमी आणि आता इकडे आकाश आलेला असतो आणि मग त्या ठिकाणी काही धागेदोरे सापडतायत का हे पाहण्यासाठी आता इकडे कॉन्स्टेबलला कामाला लावलं जातं. आणि आता इकडे गायकवाड सांगतो, हे बघा, कोणताही साध्यातला साधा आपल्याला पुरावा मिळाला तरी त्याला इग्नोर करून चालणार नाहीये, काहीही करा पण लवकरात लवकर जे काही पुरावे आहेत ते सगळे पुरावे शोधून काढा. असं म्हटल्यावरती मग आता इकडे टीम कामाला लागते, पण काहीच पुरावा सापडत नसल्यामुळे इकडे आता भूमी हतबल होते आणि ती म्हणते, असं कसं, त्या नर्सचा खून झाला, काहीतरी तर पुरावा असेलच ना आपल्याकडे. यावरती गायकवाड म्हणतात, काही कळत नाहीये की त्या तेवढ्या वेळामध्ये नक्की काय घडलंय, कसं घडलंय, असं म्हणत गायकवाड बोलत असतात. तोपर्यंत मग आता इकडे इन्स्पेक्टर साहेब सुद्धा शोध घेत असतात. तोपर्यंत चिडलेली रागिणी सांगत असते, कुठून दुर्बुद्धी सुचली आणि तुला या सगळ्यामध्ये मी आता ते दुपटं ठेवायला सांगितलं, तुझ्यावरती माझा काडी मात्र विश्वास नाहीये, उगाचच तुझ्या नादी लागले. यावरती पौर्णिमा सांगायला लागते, हो पण मला काय माहिती की ती इथपर्यंत येऊन पोहोचेल आणि ती इथपर्यंत येऊन पोहोचून आता इकडे आपल्याला या सगळ्यामध्ये अडकवेल असं मला खरंच वाटलं नव्हतं, असं म्हणत पौर्णिमा या सगळ्यामध्ये आता बोलत असते. तोपर्यंत मग आता रागिणी सांगते, आता काय, आता या सगळ्यामध्ये पुढे काय होतंय हे बघणंच महत्त्वाचं ठरणार आहे, असं म्हणत दोघींच्या बोलणी चालू असतात आणि ते दुपटं सापडल्यामुळे खूप मोठा पुरावा हाती लागलेला असतो भूमीच्या. भूमी म्हणते, मला तर काही कळतच नाहीये, काहीच पुरावा हाती लागत नाहीये, पण या दुपट्याच्या वरून मी आता या कोर्टामध्ये केस लढणार इतकं नक्की. बरं, भूमी हे सगळं बोलत असताना तिकडे आता इन्स्पेक्टर साहेब येतात आणि साहेब, इथे ना बरेच दिवस एक ना शॉप बंद आहे आणि त्या शॉप बंद असल्यामुळे त्याच्या बाहेरचं CCTV footage मात्र चालू आहे. आपण एक काम करू शकतो, आता नुकतंच ते शॉप उघडलंय, तिकडे जाऊया आणि त्यांना आता आपण CCTV फुटेजची मागणी करूया, कदाचित या सगळ्यामध्ये नर्सबद्दलची काही माहिती मिळेल, असं म्हटल्यावरती मग आता आकाश, भूमी आणि गायकवाड यांच्या हातात खूप मोठे धागेदोरे लागलेले असतात. एका बंद दुकानाच्या बाहेरचं CCTV footage मिळाल्यामुळे आता इकडे खूप मोठे केसमध्ये बदल होणार असतात. बरं, आता दुसऱ्या दिवशी कोर्टाची तारीख ठरते.
ज्या वेळेला कोर्टाची तारीख ठरते आणि त्याच वेळेला मग आता इकडे भूमी पुन्हा एकदा चार्ज घेते. भूमी या सगळ्यामध्ये गायकवाडांना बोलवते आणि त्यानंतर मग आता जज साहेब गायकवाडांना विचार लागतात, गायकवाड साहेब तुम्ही सांगा की हे दुपटं जे भूमी मॅडमनी सादर केलेलं आहे हे दुपटं खरंच आहे का? यावरती आता इकडे गायकवाड म्हणतात हो, म्हणजे मी स्वतः तिकडे हॉस्पिटलला गेलो होतो, हॉस्पिटलला जाऊन मी स्वतः शहानिशा केलेली आहे की हे दुपटं खरं आहे की खोटं आहे आणि ते सगळं केल्यावरती मला समजलंय की हे दुपटं खरं आहे आणि भूमी मॅडम खरं बोलतायत. आणि त्यावरती मग आता इकडे सांगायला लागते भूमी, आत्तापर्यंत मी जे बोलत होते ते या दुपट्याने सिद्ध झालेलं आहे, कारण हे दुपटं माझ्या मुलीलाच अलॉट झालं होतं आणि हेच दुपटं क्षितिजाच्या अंगावरती सापडलं होतं, त्यामुळे हे सगळं सिद्ध होतंय. यावरती आता ऑब्जेक्शन घेत लगेचच गीतांजली म्हणते, एक मिनिट, तुम्ही एक गोष्ट करताना दुसरी गोष्ट सरमिसळ करताय, कारण या सगळ्यामध्ये आता तुम्ही म्हणताय की हे दुपटं तुमच्या मुलीचं आहे, बरोबर आहे, मी मान्य करते की हे दुपटं तुमच्या मुलीचं आहे, पण तुम्ही हे नाही ना म्हणू शकत हे दुपटं क्षितिजाचं आहे म्हणून. म्हणजे कसं आहे ना, हे दुपटं तुमच्या मुलीचं आहे, जी मुलगी या जगातच नाहीये, जी मुलगी या जगातून गेलेली आहे, मग ते दुपटं इथे दाखवण्याचा अर्थ तरी काय? यावरती भूमी म्हणते, तुम्ही उगाचच गोष्टीची सरमिसळ करू नका, माझी मुलगी आपल्या सगळ्यांच्यातच आहे आणि क्षितिजाच माझी मुलगी आहे. त्यावरती मग आता इकडे सांगायला लागते गीतांजली, तुम्ही ना कोर्टाचा वेळ वाया घालवताय, म्हणजे कसं आहे ना, हे दुपटं पहिल्यापासून मी म्हणतेच आहे की तुमच्याच मुलीचं आहे, पण हे दुपटं क्षितिजाचं नाहीच आहे. तुम्ही तुमच्या मुलीला अलॉट केलेलं दुपटं लपवून ठेवलं आणि त्यानंतर ही सगळी मनगडत कहाणी रचलेली आहे. तुम्ही किती खोटं बोलणार भूमी मॅडम, आणि कोर्टामध्ये या गोष्टीचा काहीच पुरावा नाहीये की हे दुपटं क्षितिजाचं आहे म्हणून. यावरती मग आता भूमी सांगते, मी या वेळेला पुराव्यानिशीच तयारीनिशीच आलेली आहे. तुम्ही प्रत्येक वेळेला म्हणत होतात ना की मी गोष्ट रचती आहे, मी स्टोरी रचती आहे, पण आज ती स्टोरी कशी खरी आहे हे सुद्धा मी तुम्हाला सिद्ध केल्याशिवाय गप्प बसणार नाहीये. म्हणून या सगळ्यामध्ये आता माझ्या हातामध्ये लागलेले सगळे धागेदोरे मी कोर्टासमोर एक एक करत एक एक करत आता समोर आणणार आहे. असं म्हणत भूमी आता इकडे या वेळेला बरोबर गीतांजलीला अडकवते आणि गीतांजलीला या सगळ्यामध्ये आता भूमीने अचूक आता अडकवण्याचा ट्रॅप रचलेला असतो. बरं, भूमी सांगते ठीक आहे, मी म्हटलं होतं की नर्स या सगळ्यामध्ये त्या एरियामध्ये आली होती, त्या एरियामध्ये नर्सचा खून झाला, तर त्यासाठी माझ्याकडे CCTV footage आहेत आणि ते CCTV footage मी दाखवू इच्छिते. आता नर्स गायब झाल्याचे CCTV footage ते पण भूमीकडे म्हटल्यावर ती सगळ्यांनाच धक्का बसतो. आता नक्की नक्की भूमी या सगळ्यामध्ये काय दाखवणार हे सगळेजण विचार करत बसतात. तोपर्यंत भूमी ते CCTV footage दाखवते आणि भूमी सांगायला लागते, हे बघा, म्हणजे मी जी वेळ तुम्हाला सांगितली होती आणि मी जो एरिया तुम्हाला सांगितला होता त्या एरियामधलं हे CCTV footage आहे. असं म्हणत ती आता ते फुटेज दाखवते, जे फुटेज तिला बंद जे घर असतं किंवा दुकान असतं त्या बंद दुकानाच्या समोर मिळालेलं असतं. मग आता भूमी सांगते, हे बघा, मी जी वेळ सांगितली त्याच्या आधीचे 10 ते 15 मिनिटाचं हे फुटेज आम्हाला सापडलेलं आहे. त्याच्यामध्ये ती नर्स त्या एरियामध्ये येत आहे. नर्स त्या एरियात येते आणि त्या एरियामध्ये येऊन आता ती नर्स तिकडून बघा त्याच दिशेने चाललेली आहे. असं म्हणत आता इकडे तोंडावरती पांढरा ओढणी गुंडाळलेली नर्स आता त्या CCTV फुटेजमध्ये दिसत असते. त्यानंतर भूमी सांगते, अजून पुढचं CCTV footage मी तुम्हाला दाखवू इच्छिते. नर्स ज्या वेळेला आता इकडे आली त्याच वेळेला नर्स आल्यानंतर तिच्या पाठोपाठ एक गाडी आलेली आहे. यावरती गीतांजली म्हणते, हे काय आहे? नर्स त्या एरियामध्ये येणं आणि त्यानंतर मग आता ती नर्स तिकडून मेली हे कसं काय सिद्ध होईल? यावरती मग मात्र इकडे भूमी म्हणते, गीतांजली वेदपाठक तुम्ही बसून घ्या, माझ्याकडे अनेक पुरावे आहेत, पुढचा पुरावा मी तुम्हाला दाखवते. असं म्हटल्यावरती मग आता भूमी पुढचा पुरावा दाखवते. इकडे रागिणी सटपटलेली असते. मग एकावरती एक आता भूमी ज्या वेळेला पुरावे दाखवते त्यावेळेला भूमी म्हणते, ही बघा, ही गाडी नर्सच्या मागावरती होती, थोड्याच वेळात ही गाडी मागे येऊन उभी राहिली. ज्या वेळेला ही गाडी मागे येऊन उभी राहिली त्यावेळेला ती आता नर्सचा पाठलाग करत होती आणि बरोबर काही वेळानंतर ती गाडी पुन्हा CCTV फुटेजमधून जाताना आपल्याला दिसत आहे. आता ही गाडी सत्याची असते हे आता इकडे रागिणी ओळखते. अरे देवा, या सत्याने गडबड करून ठेवली, म्हणजे हा CCTV फुटेजमध्ये कॅप्चर झालाय आणि याला कळलंच नाही. त्यानंतर मग भूमी सांगते, ही बघा, थोड्या वेळात ती गाडी पुन्हा एकदा जायला निघाली होती. यावरती मग आता जज साहेब म्हणतात, भूमी मॅडम तुम्ही जे काही पुरावे देताय त्याची आम्ही सगळेजण नोंद करून ठेवतोय. असं म्हटल्यावरती मग आता भूमी सांगते, अजून मला काही पुरावे सादर करायचे आहेत, तुम्ही आता पुन्हा एकदा CCTV footage. या CCTV फुटेजमध्ये ती गाडी ज्या वेळेला आपल्याला जाताना दिसती आहे त्या गाडीमध्ये आता मागच्या साईडला एक ओढणीचा तुकडा दिसतोय. दिसतोय का तुम्हाला? मागच्या साईडला ओढणीचा हा तुकडा त्याच तुकड्याशी मॅच होतोय जे इकडे आता नर्सने घातलेला आहे. म्हणजे ज्या वेळामध्ये मी आता इकडे गेले होते 10 मिनिटं 10 सेकंदावरती फोन लावण्यासाठी, त्या 10 सेकंदाच्या मध्ये आता इकडे त्या नर्सला 10 पावलावरती तिला आता किडनॅप करण्यात आलं आणि ते गाडीत टाकण्यात आलं आणि त्यानंतर ही गाडी तिकडून निघून गेली आणि त्याचमुळे ती नर्स कुठे गेली हे मला काहीच कळलं नाही. असं म्हटल्यावरती मग आता भूमी ते CCTV footage दाखवते आणि त्यानंतर ती सांगते, माझ्याकडे अजूनही एक पुरावा आहे. यावरती मग आता इकडे नर्सला पाहिल्यामुळे नर्सला आता किडनॅप करून नेण्यात आले हे पण सिद्ध होतं. त्यावरती मग आता इकडे जज साहेब विचारायला लागतात, भूमी मॅडम तुम्ही एक गोष्ट मला सांगू शकाल का की हे CCTV footage तुम्हाला कुठे सापडलं? त्यावरती भूमी सांगायला लागते, हे CCTV footage ज्या ठिकाणी नर्सला मी पाहिलं होतं तिचा खून होताना त्याच ठिकाणी आता इकडे एक बंद असलेलं एक दुकान आहे, त्या दुकानाचं हे CCTV footage आहे. असं म्हटल्यावरती मग मात्र आता इकडे कोर्टामध्ये ऑथेंटिक पुरावे आल्यावरती भूमी आता इतकंच करून थांबत नाही, तर त्यानंतर भूमी सांगते माझ्याकडे दुसरा एक पुरावा आहे. म्हणजे आता इकडे गायकवाड सरांना खूप मोठा पुरावा सापडलेला असतो, घटनास्थळी त्यांना चौधरी सापडलेला असतो आणि मग त्यांनी सांगितलेलं असतं की पोलिसांच्या हातामध्ये चौधरी लागलेला आहे. पोलिसांच्या हातात चौधरी लागल्यामुळे आता इकडे चौधरीला कोर्टात आणलं जातं. ज्या वेळेला चौधरीला कोर्टामध्ये आणलं जातं आणि त्याच वेळेला आता इकडे रागिणी अशी काही सटपटते, सटपटलेली रागिणी आता मात्र गडबडते आणि त्यावरती आता इकडे भूमी सांगते मला सांगा गीतांजली वेद पाठक, या सगळ्यामध्ये मी जर का एक स्टोरी रचती आहे, मी जर का पिक्चरसारखी स्टोरी तुमच्यासमोर आणती आहे, तर या सगळ्यामध्ये आता मला एक गोष्ट सांगा, माझी पात्र जी काल्पनिक आहेत ती पात्र कशी काय समोर यायला लागलेली आहेत? असं म्हटल्यावरती मग मात्र या सगळ्यामध्ये इकडे गीतांजली गडबडते. त्यानंतर आता भूमी सांगते चौधरी तुम्ही काहीही खोटं बोलण्याचा अजिबात विचार करू नका, कारण जे काही तुम्ही आता बोलाल ते विचारपूर्वक बोला, कारण काहीही झालं तरी सुद्धा या सगळ्यामध्ये आता जे CCTV footage तुम्ही डिलीट केलेलं आहे ते CCTV footage कोर्टामध्ये ऑलरेडी आम्ही तुमच्या रूममधून आणलेलं आहे. म्हणजे तुमच्या रूममध्ये जे काही CCTV footage आहे ते आमच्या हातात लागलेलं आहे, त्यामुळे खोटं बोलण्याला काहीही अर्थ नाही आहे. काहीही झालं तरी सुद्धा तुम्ही खोटं बोलू शकत नाही आहात, खरं खरं काय ते बोला. यावरती चौधरी सटपटतात आणि सटपटलेले चौधरी आता मात्र बोलायला लागतात की हो म्हणजे असं तसं. यावरती भूमी म्हणते बोलताय की नाही बोलताय, कुणी तुम्हाला हे सगळं करण्यासाठी सांगितलं होतं? असं म्हटल्यावरती मग मात्र आता इकडे रागिणी गडबडते आणि चिडलेली रागिणी या सगळ्यामध्ये आता त्याला हाताने इशारा करते की जर का तू माझं नाव घेतलंस तर मात्र तुझी काही खैर नाहीये, असं म्हणत ती आता त्याला चांगलीच धमकावते तिथल्या तिथे, कारण तिनेच चौधरीला पैसे दिलेले असतात आणि तिनेच चौधरीला पैसे देऊन हे सगळं करायला सांगितलेलं असतं. पण ती कोर्टातच बोट दाखवते, बोटाने गळा चिरल्याची ॲक्शन दाखवते आणि चौधरी सटपटतो. चौधरी म्हणतो मी त्या बाईला ओळखत नाहीये, हा पण एका बाईने मला सांगितलं होतं. यावरती भूमी म्हणते खोटं बोलताय तुम्ही, खोटं बोलताय, खरं खरं जे काही आहे ते सगळं सांगा, म्हणजे काहीही झालं तरी सुद्धा आम्हाला सत्य समजलंच पाहिजे. चौधरी म्हणतात नाही हो, मला त्या बाईने पैसे दिले हे मान्य आहे, पण या सगळ्यामध्ये आता मी ते बाईला ओळखत नाही. त्यावरती मग आता भूमी त्याच्यावरती दबाव आणायला लागते. त्यावेळेला मग आता सांगायला लागतात जज साहेब हे बघा तुम्ही असं म्हणजे पुराव्यावरती दबाव आणू शकत नाहीये. भूमी सांगते सॉरी, पण या सगळ्यामध्ये मला आता काही गोष्टी CCTV footage मार्फत दाखवायच्या आहेत. भूमी आता CCTV footage दाखवायला सुरुवात करते, पण ते CCTV footage पूर्णपणे ब्लर असतं.
त्यामुळे भूमी थोडीशी गडबडते आणि काय केलंस तू हे, तूच हे सगळे पुरावे नष्ट करण्याचा प्रयत्न केलास ना, बोल तूच हे पुरावे नष्ट केलेस ना, असं म्हणत ती या सगळ्यामध्ये आता इकडे चौधरींच्या वरती आरोप करायला लागते. ज्या वेळेला ती चौधरींच्या वरती आरोप करायला लागते आणि त्यावेळेला इकडे आता गीतांजली म्हणते कसं काय हे CCTV footage technical एररमुळे मुळातच डिलीट झालेलं आहे, हे चौधरींनी सांगितलेलं आहे, मग पुन्हा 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 या सगळ्यामध्ये त्याच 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 गोष्टी करण्यात काही अर्थ आहे का, असं म्हटल्यावरती मग मात्र आता इकडे रागिणीच्या चेहऱ्यावरती एक गोड हसू येतं. नियती आपल्याच बाजूने दान टाकत आहे आणि नियती आपल्याच बाजूने प्रत्येक वेळेला या सगळ्यामध्ये इकडे आता बोलत आहे, त्यामुळे ती खूपच खुश होत असते आणि स्वतःशीच या सगळ्यामध्ये आता विचार करते, चला सगळेच नाणे माझ्या बाजूने पडतायत, या भूमीला तर काय काहीही होणार नाहीये. त्यावरती भूमी म्हणते बोला हे CCTV footage तुम्ही डिलीट केलं ना, बोला हे CCTV footage तुम्ही डिलीट केलं ना. यावरती तो म्हणतो नाही मॅडम, अहो काहीतरी टेक्निकल गोष्टी असतील. भूमी म्हणते ते जाऊ दे, पण हे CCTV footage delete व्हायच्या आधी तुम्ही ते पाहिलं होतं ना, मग हे डिलीट झालेल्या CCTV फुटेजमध्ये तुम्ही काय पाहिलं हे कोर्टाला सांगा. आता मात्र चौधरी सांगायला लागतात. चौधरी सांगतात या फुटेजमध्ये मी पाहिलं होतं की ज्या वेळेला यांची डिलिव्हरी झाली त्यावेळेला यांच्या वॉर्डमधून एक दुपट्यामध्ये गुंडाळलेलं बाळ एका बाईने बाहेर आणलं आणि थोड्याच वेळामध्ये ते दुपट्यामध्ये गुंडाळलेलं बाळ आता तेच आहे की माहीत नाही, पण या सगळ्यामध्ये एक दुपट्यात गुंडाळलेलं बाळ पुन्हा थोड्या वेळात यांच्या वॉर्डरूममध्ये आणण्यात आलं, म्हणजे यांच्या वॉर्डमध्ये आणण्यात आलं. असं म्हटल्यावरती आता इकडे CCTV footage जसं तसं चौधरींनी सांगितलेलं असलं तरी त्या CCTV फुटेजमध्ये रागिणी आहे किंवा रागिणी दिसते हे सोयीस्करपणे टाळण्यासाठी आता चौधरी बोललेले असतात. म्हणजे अर्धसत्य कोर्टासमोर आलेलं असतं की एका बाईने ते बाळ पळवलं आणि ते बाळ दुसरं बाळ आणून ठेवलं. त्यानंतर रागिणी सटपट्टे, इकडे गीतांजली सटपट्टे, काय नक्की खरं काय खोटं हे सगळं कोर्टामध्ये आता शहानिशा चालू असते. त्यावरती भूमी सांगते तुम्ही त्या बाईला ओळखता ना, बोला कोण आहे ती बाई. यावरती आता तो माणूस सांगायला लागतो नाही नाही मी त्या बाईला काही ओळखत नाही, ती कोण आहे काय आहे याच्याबद्दल मला खरंच काही माहीत नाहीये. भूमी म्हणते तुम्ही खोटं बोलताय. यावरती तो म्हणतो नाही मॅडम, अहो मी खरं बोलत आहे. यावरती आता गीतांजली म्हणते भूमी मॅडम अशा पद्धतीने त्यांच्या म्हणजे पुराव्यावरती दबाव आणू शकत नाहीयेत. यावरती भूमी म्हणते चौधरींनी CCTV footage गायब केलेलं आहे आणि या सगळ्यामध्ये ते गायब करून आत्ता ते जे काही बोलतायत ते खरं असलं तरी मास्टर माइंड कोण आहे ही गोष्ट आपल्यासमोर आलीच पाहिजे. असं म्हणत भूमी थोड्या वेळाची मुदत मागून घेते आणि मुदत मागून या सगळ्यामध्ये आता इकडे भूमी DNA test करण्याचीच मागणी डायरेक्ट करते. त्यानंतर मग आता इकडे गीतांजली वेदपाठक आणि आता रागिणी गडबडतात आणि त्याच वेळी भूमीने भूमीने ऑलरेडी हे करण्याच्या आधीच गीतांजली खोटे रिपोर्ट कोर्टात सादर करते की बाकी सगळे साक्षी पुरावे जाऊ दे, पण DNA report तरी आपण ऑथेंटिक मानू शकतोच ना. या सगळ्यामध्ये आता भूमी मॅडम कितीही खोटं बोलण्याचा प्रयत्न करत असल्या तरी सुद्धा आम्ही क्षितिजा आणि त्यांचे DNA report काढायचं ठरवले आणि हे DNA report negative आलेले आहेत, त्यामुळे आता कोणतीही आर्ग्युमेंट करण्यामध्ये काहीच अर्थ नाहीये. काहीही झालं तरी सुद्धा या सगळ्यामध्ये आता या सगळ्या आर्ग्युमेंट फेल ठरतील, ज्या वेळेला आपल्याला या गोष्टी सांगता येतील की ही DNA टेस्टच निगेटिव्ह आहे. जर DNA taste negative आहे तर आता भूमी मॅडमचा काय संबंध या मुलाशी, असं म्हटल्यावरती आता कोर्ट सुद्धा भूमीला त्या मुलाची आई मानण्यासाठी नकार देतं आणि या सगळ्यामध्ये आता कोर्ट निकाल देणार तितक्यात भूमी येते आणि माझ्याकडे पुरावा आहे असं म्हणते. आता रागिणी सटपटते. भूमीने ओरिजिनल DNA report आणलेले असतात, ओरिजिनल पुरावे आणलेले असतात आणि त्यानंतर भूमीच आता क्षितिजाची आई आहे या गोष्टी इकडे सिद्ध झालेल्या असतात. एक एक करत गोष्टी आता सगळ्या सिद्ध होत असतात आणि त्याच वेळेला या सगळ्यामध्ये आता क्षितिजा भूमीची मुलगी असल्याचं सिद्ध झाल्याने आता क्षितिजाची कस्टडी भूमीला लवकरच मिळणार सुद्धा.